लोकसभा निवडणुकीचा बंदोबस्त संपवून परत जाताना खाजगी ट्रॅव्हल्सला झालेल्या अपघातात 3 पोलीस गंभीर तर 12 पोलीस किरकोळ जखमी. कराड पाटण रस्त्यावर कराडनजीक झाला अपघात. एसपी समीर शेख यांनी केली जखमींची विचारपूस. ट्रकचालक पोलिसांच्या ताब्यात. लोकसभा निवडणुकीचा बंदोबस्त संपवून घरी परत जाताना पोलिसांच्या खाजगी ट्रॅव्हल्सला कराड पाटण रस्त्यावर खुशबू ढाब्यानजीक भीषण अपघात झाला. समोर येणाऱ्या ट्रकने हुलकावणी दिल्याने ट्रॅव्हल्स रस्त्याकडेच्या पडक्या घराला धडकली. या अपघातामध्ये बसमध्ये पुढे बसलेले 3 पोलीस गंभीर तर अन्य 12 पोलीस किरकोळ जखमी झाले आहेत. गंभीर जखमींना कराडमधील सह्याद्री रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सर्व पोलीस हे तासगाव तालुक्यातील तुरची प्रशिक्षण केंद्रातील आहेत. या अपघातात संदीप पवार, लक्ष्मण सुतार व अजित नलवडे हे 3 पोलीस गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. अन्य 12 जणांवर प्राथमिक उपचार करून त्यांना सोडून देण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. कराड शहर पोलिसांच्या मदतीने जखमींना तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी कराडमध्ये येऊन जखमी पोलिसांच्या प्रकृतीची चौकशी केली. या अपघाताला कारणीभूत ठरलेला ट्रक आणि ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.